धुळे शहरासह जिल्ह्यात उन्हाचा कडाका वाढला असून थंडगार पाण्याचे माठ घेण्यासाठी नागरिकांची गर्दी दिसून येते. उन्हाची चाहूल लागताच कुंभार बांधवांनी माठ बनवण्यास सुरुवात केली होती. विविध प्रकारचे माठ बांधवांनी विक्रीसाठी तयार केले असून वेगवेगळ्या दरामध्ये माठ विक्री केली जाते. उन्हाळा लागल्यानं नागरिकांनी फ्रीजचं पाणी पिण्याऐवजी माठातलं पाणी पिण्याला प्राधान्य दिल्यानं नागरिकांची पावलं माठ खरेदीकडे वळली आहेत. शहरातील कुंभारखुंट, जुन्या पुलाच्या कोपऱ्यासह विविध ठिकाणी कुंभार बांधवांनी माठ विक्रीसाठी दाखल केलेत.
शांताराम लाला चव्हाण. आपलं लो लोकांना आता उन्हाळ्याची चाहूल भासू लागलेली आहे. लोक थंड पाण्याचे माठ मागतात, फ्रीजमधलं पाणी नाही म्हणतात. फ्रीजमधलं पाणी जर पिलं तर बुवा त्याचा आत्मा गार होत नाही किंवा सर्दी येते किंवा खोकला येतो. याच्यातला एक ग्लास बी पिला तरी माणसाची समाधानी होऊन जाते. की आम्हाला आता माती मिळत नाही, लीद मिळत नाही, <coughs> सर्व गोष्टींचा तुटवडा होतो आहे. तरी यावर्षी माठाची किंमत कमीत कमी दोन अंड्याचा माठ अडीचशे रुपयाला, एक अंड्याचा माठ दीडशे ते पावणे दोनशे रुपयापर्यंत किंमत आहे. म्हणजे दीडशे ते चारशे रुपयापर्यंत अशी माठाची किंमत आहे.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे. धुळे जिल्ह्यात विविध भागात कांदा काटणी सुरू असून येत्या काळात उन्हाळी कांदा बाजारात येणार आहे. परंतु उन्हाळी कांदा बाजारात येत असताना दरांमध्ये मोठी घसरण सुरू झाली आहे. यामुळे शेतकरी पुरतेच हैराण झालेत. आधीच लागवड आणि संगोपन खर्च वाढला असताना त्यात आता दर घसरत असल्यानं शेतकरी बेजार झालेत. उन्हाळी कांद्याची आवक वाढल्यानं दरात मोठा उतार आलाय. दीड हजार रुपये क्विंटलपर्यंत कांद्याचा दर घसरलाय. धुळे जिल्ह्यात कांद्याचं क्षेत्र विस्तारित असून अनेक शेतकरी वर्षभर कांदा पीक घेतात. जिल्ह्यातील कांदा इंदोर, नाशिक, मुंबई, गुजरात बाजार समितीत जातो. यंदाही उन्हाळी कांद्याचं क्षेत्र मोठं असून त्यातच मागील पंधरा दिवसांपासून उन्हाळी कांदा बाजारात येऊ लागलाय. आवक अधिक असल्यानं दरात उतार आलाय. महिन्यापूर्वी कांद्याला क्विंटलला चार हजार रुपयांपर्यंत भाव मिळत होता. मागील दहा दिवसांपूर्वी अडीच हजार रुपये क्विंटलनं कांदा विकला गेला. मात्र सध्या एक हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल दरानं कांदा विकला जातोय. यामुळे शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका बसणार आहे.
माझे नाव दिनेश बटू पाटील, राहणार नगाव. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही मी उन्हाळी कांद्याची लागवड केलेली आहे. मात्र यावर्षी कांद्याचं अपेक्षित उत्पन्न नाही आहे, उत्पन्न एकदम कमी आहे व कांद्याला बाजार समितीत भावही मिळत नाही आहे. कांद्याला, उन्हाळी कांद्याला, चांगल्या प्रतीच्या कांद्याला कमीत कमी नऊशे आणि जास्तीत जास्त बाराशे रुपये बाजारभाव मिळत आहे. ह्या बाजारभावामध्ये शेतकऱ्याला जगावं की मरावं, शेतकऱ्याचं पोटही भरत नाही आहे आणि भुकाही मरत नाही आहे. कारण की ह्या भावामध्ये मजुरांचाही खर्च निघत नाही, खताच्याही किमती ह्या दुपटीने वाढलेल्या आहेत व मजुरांची मजुरी ही शंभर ते दीडशे रोजापासून तर तीनशे ते चारशे रुपये रोजापर्यंत गेलेली आहे. आणि आम्ही रात्रंदिवस या कांद्याला पूर्ण चार ते पाच महिने पाणी भरतो व पाच महिने जे पीक आम्ही वागळवतो, कांदा एवढसा असतो, आपल्या बोटापेक्षाही कांद्याची पात लहान असते, पण त्याला एवढा करावा लागतो. त्यासाठी आम्हाला चार ते पाच महिन्याचा कालावधी ला कादा कालावधी लागतो आणि त्याला दर आठ दिवसातनी एक तर दोनदा पाणी द्यावं लागतो. पण आम्ही उत्पन्न का नाही, मार्केट कमिटीत किंवा बाजार समितीत कांदा नेल्यावर आम्हाला अपेक्षित उत्पन्न भेटत नाही आहे. शेतात भाव भेट म्हणजे शेतात उत्पन्न भेटत नाही आहे, मार्केट कमिटीमध्ये भाव भेटत नाही आहे. आज शेतकऱ्याची परिस्थिती अत्यंत बिकट होत चाललेली आहे. कारण की आणि दरवेळेस आम्ही जरी कांदा हे पाण्यावर सर्वात जास्त पाणी कांद्याला लागतं, विजेचाही जबरदस्त लपंडाव चालू आहे. वारंवार आंदोलनं करून वीज कंपनीला विद्युत पुरवठा वेळेवर करा, आम्ही रात्र आम्हाला लाईट देऊ नका, दिवसालाच लाईट द्या. वारंवार वीज कंपनीला विनंती करूनही आम्हाला दिवसा लाईट भेटत नाही आहे. ऊन असो, पाऊस असो, थंडी असो, आम्हाला रात्री पिकांना पाणी द्यायला यावंच लागतंय. कारण की पिकाला जर पाणी दिलं नाही, उन्हाच्या कडाक्यात ते जळून खाक होणार आहे. म्हणून आम्हाला यावर्षी पाणीही कमी आहे. पाणी कमी असल्या कारणामुळे चार विहिरींचं पाणी टाकून आम्ही कांदे जगवतोय, पण भाव मिळत नाही. भारतीय जनता पार्टीचं दोन हजार चौदा पासून सरकार आलंय, त्या वेळेपासून कांद्याला, कपाशीला, हरभऱ्याला कुठल्याच गोष्टीला भाव नाही आहे. प्रभू रामचंद्र हे चौदाच वर्षाच्या वनवासाला गेले होते, परंतु आम्ही शेतकरी भारतीय जनता पार्टीच्या पूर्ण सोळा वर्षाच्या वनवासात अटकलेलो आहे. कारण की सोळा वर्ष दोन हजार एकोणतीसपर्यंत आम्हाला माहिती कुठल्याच गोष्टीला भाव राहणार नाही आहे, कुठल्याच गोष्टीचा हमी भाव नाही आहे. कपाशीचं तसं आहे, कांद्याचं तसं आहे, हरभऱ्याचं तसं आहे, प्रत्येक गोष्टीला कुठल्याच गोष्टीला आम्हाला ह्या वर्षी भाव नाही आहे.
काय तुमची आता मागणी मागणी?
आमची अपेक्षित मागणी एकच आहे की कांद्याला कमीत कमी दोन हजार रुपये भाव दिला गेला पाहिजे.
दोन हजार रुपये कांद्याला जर अपेक्षित व्यवस्थित भाव मिळाला तर आम्हाला हे कांदा परवडेल, नाही तर काहीच परवडणार नाही आहे. मागील वर्षाच्या तुलनेत कांद्याला आता पावसाळी कांद्याला घरून क शेतकऱ्यांनी भांडवल टाकलेलं आहे, पैसा हा घरून टाकलेला आहे, तरी आम्हाला कांद्याला अपेक्षित ही किंमत देण्यात यावी व आप कांद्याला दोन हजार रुपये हमी भाव देण्यात यावा.
शासनानं कांदा उत्पादक शेतकऱ्यांना भाव मिळवून देण्याची मागणी शेतकऱ्यांकडून आता केली जाते. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra न्यूज, धुळे. राज्य पातळीवर व्ही I P रुग्णांसाठी मनोरुग्णालयांची निर्मिती करा अशा आशयाचं पत्र माजी आमदार अनिल गोटे यांनी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना उपहासात्मक टोला लगावत पाठवलंय. सद्यस्थितीत राज्यभरात मुर्दे आणि थडगे उकरण्याचं काम युद्धपातळीवर सुरू आहे. राज्यात अशा मनोवृत्तीच्या नेत्यांना राज्य सरकार संरक्षण देत असल्याचा आरोप माजी आमदार गोटेंनी केलाय. दिवसागणिक आकाशाला भिडणारी महागाई, दिशाहीन झालेली बेरोजगारी या प्रश्नांनी सामान्य माणसाला जीवन जगणं कठीण होत आहे. शेतमालाच्या भावाचा प्रश्न दिवसागणिक अवघड होतोय. शेतकऱ्यांच्या प्रश्नांसाठी इतर बाबींवर अर्थसंकल्पीय अधिवेशनात चर्चा होऊन उपाय शोधून काढणं अपेक्षित असताना त्याऐवजी औरंगजेबाची कबर, वाघ्या कुत्र्याच्या समाधीचा प्रश्न, दिशा सालियन हत्याकांड यावरून सभागृहात अकांड तांडव केल्याचं बघायला मिळालं. ज्या विषयावर संबंध नाही अशा विषयावर केवळ मानसिक संतुलन हरवलेले लोकच बोलू शकतात. यामुळे राज्याचे जास्त नुकसान होऊ नये, जनतेला दिलासा मिळावा यासाठी माजी आमदार अनिल गोटे यांनी उपहासात्मक पत्र पाठवत व्ही I P मानसोपचार रुग्णालयाची स्थापना करण्याची मागणी मुख्यमंत्र्यांकडे माजी आमदार गोटे यांनी केली आहे. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra न्यूज, धुळे.
आगामी चैत्र उत्सवानिमित्त खानदेश कुलस्वामिनी आई एकविरा देवी मंदिर परिसरातील स्वच्छतेसह इतर भागात स्ट्रीट लाईट लावा अशा आशयाची मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीनं महापालिका प्रशासनाकडे करण्यात आली आहे. पुढच्या महिन्यात चैत्र उत्सव साजरा होणार असून आई एकविरा देवी मंदिर आणि त्यालगतचा जुने धुळे आणि आई एकविरा देवी मंदिर जोडणाऱ्या दोन्ही बाजू नदीकडच्या भागात सुविधा पुरवण्यासह स्वच्छता करणं गरजेचं आहे. जुने धुळे येथील नदी पुलावरचे स्ट्रीट लाईट बंद पडले असून ते तातडीनं चालू करा. मंदिर परिसरासह नदीपात्राची देखील स्वच्छता करण्यात यावी अशा मागणीचं निवेदन शिवसेनेच्या वतीनं मनपा प्रशासनाला देण्यात आलंय. यावेळी माजी नगरसेवक रवींद्र काकड, विष्णू जावडेकर यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जुने धुळेतील भागातील एकविरा देवी जुने धुळे जोड जोडणारा जो पूल आहे, त्या पुलाची अवस्था एकदम खराब परिस्थितीत आहे. तिथं जितकी बी लाईटं आहे, सगळे लाईटं बंद आहे आणि रस्त्याची बी अवस्था लई खराब आहे. आणि तिथं जे केबल टाकलेली, ती केबल खालून बऱ्याचशा ठिकाणी कट झालेली आहे. तर उपायुक्त साहेबांना आज जुने धुळे विभागातर्फे, शिवसेनातर्फे निवेदन देण्यात आलं की जलदच्या जर ते लवकर दुरुस्ती करावा. आता आठ दहा दिवसात जत्रा येणार आहे, त्यासाठी निवेदन द्यायला आलो होतो.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra न्युज, धुळे. खचून न जाता येणाऱ्या काळात हिमतीनं काम करावं, हार न मानता सर्वसामान्य जनतेसाठी अविरतपणे काम करावं, लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी आवाज उठवा असं आवाहन करत काँग्रेस पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्यानं गाव पातळीपर्यंत काम करून पक्षाची बांधणी करावी असं महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे सहप्रभारी बी एम संदीप यांनी केलं. दरम्यान काँग्रेस पक्षात युवकांनी पुढे येऊन जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी लढा उभा राहावा. काँग्रेस पक्षानं देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलंय, यामुळे पक्षाला कोणीही संपवू शकत नाही. म्हणून काँग्रेस कार्यकर्त्यांनी जनतेसाठी काम करत पक्षाच्या या रणसंग्रामात उतरावं असं आवाहन महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे कार्याध्यक्ष कुणाल पाटील यांनी केलंय. धुळ्यात काँग्रेस पक्षाच्या आढावा बैठकीत ते बोलत होते. यावेळी बैठकीनंतर धुळे जिल्ह्यातील प्रत्येक तालुकानिहाय आणि मालेगाव शहर काँग्रेसचा आढावा देखील घेण्यात आला.
और इसीलिए मुझे ऐसा लगता है कि राहुल जी ने अभी निर्णय किया है कि महाराष्ट्र में जो विधानसभा के बाद में परिस्थिति आई है, उसको अगर बदलना होगा तो नए से अपने को यंग की टीम यहाँ पे उतारनी पड़ेगी। और इसीलिए सह प्रभारी करके संदीप जी को और महाराष्ट्र प्रदेश कांग्रेस कमेटी के अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ जी को यहाँ पे राहुल जी ने भेज के पूरे महाराष्ट्र का और कांग्रेस का नए से शुरुआत करने की शुरुआत यहाँ पे हुई है, इसका मैं बहुत स्वागत करता हूँ।
और ज्या पद्धतीचं वातावरण सगळं आहे, या ठिकाणी सर्वांची भाषणं मी ऐकत होतो. नगराय साहेबांनी खूप चांगलं सांगितलं, रमेश अण्णा त्या ठिकाणी बोलले आणि एकंदर थोडीशी मरगळ आपल्या पक्षाला आलेली आहे की नेमकं आता पुढे काय होईल आणि नेमकं कशा परिस्थितीमधून ज्या परिस्थितीतून हा पक्ष जातोय, त्यामुळे सर्व आपला अर्धाच्या वर पक्ष हा फुटून गेला, बाकीचे लोक आपण पराभूत झाल्यामुळे थोडीशी आपण अडचणीमध्ये आलेलो आहोत की नेमकं आता पुढे कसं होईल, काय होईल. पण तुम्हाला मी मित्रांनो एकच गोष्ट सांगतो की काँग्रेस पक्ष हा असा पक्ष आहे की ज्याने स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये काम केलं आणि दीडशे वर्षाची परंपरा असलेला हा पक्ष आहे. तुम्हाला एकच सांगतो की राजकीय परिस्थितीमध्ये चढ उतार हे येत असतात, पण काँग्रेस पक्षाला संपवून टाकण्याची ताकद ही कोणामध्येही या देशामध्ये नाही. आणि त्यामुळे काँग्रेस पक्ष हा पुन्हा एकदा दुरुड भरारी घेणार आहे आणि फिनिक्स पक्षासारख्या पुन्हा राखेतून तो निर्माण होणार आहे, हे तुम्ही कायमस्वरूपी लक्षामध्ये असू द्या. आणि आता जी परिस्थिती आली आहे, खरं तर ही परिस्थिती आपल्याला सर्वांना विचार करून पुन्हा एकदा नव्याने तरुण टीम मांडण्याची, नवीन लोक त्याच्यामध्ये उतरवण्याची आपल्याला ही संधी मिळालेली आहे. कारण की आपण जेव्हा सत्तेमध्ये असतो तेव्हा आपण सत्तेच्या प्रवाहामध्ये वाहत असतो, तेव्हा त्यामध्ये सत्तेच्या दृष्टीने अनेक लोक आपल्याला जुडलेले असतात, पण आपल्याला हे माहीत नसतं की ती लोक आपल्या पक्षाच्या विचारावरती प्रेम करून नाही तर सत्तेचे फायदे घेण्याकरता आलेली ती लोक आहेत. आणि आजची परिस्थिती अशी आहे की आज आपल्याकडे कोणतीही सत्ता नाही, ना केंद्रात, ना राज्यात, ना जिल्हा परिषदेत, ना पंचायत समितीत, ना कुठेच नाही. आता जी लोक आपल्याबरोबर जुडलेली आहेत ही शंभर टक्के काँग्रेसच्या विचारांची लोक आहेत असं मानण्याचं आपल्याला आहे. आणि त्यामुळे हा खऱ्या अर्थाने आपल्याला ही संधी आहे आणि ह्या संधीमधून सुरुवात करून आपल्याला पुन्हा एकदा नव्याने काँग्रेस पक्ष उभा करायचा आहे. या ठिकाणी रमेश अण्णा म्हणाले की फक्त धुळे तालुक्यामध्ये थोडंफार संघटन आहे, बाकी तालुक्यामध्ये संघटनेचा भाग नाही आहे, ही गोष्ट अण्णांनी बरोबर सांगितली. परंतु अण्णा आपल्याला आता पुन्हा एकदा सुरुवात करावी लागेल. आजही साक्रीचं आपण बघितलं तर प्रवीण दादा या ठिकाणी आपल्याबरोबर आहेत. प्रवीण दादांचा अतिशय निसटता पराभव त्या ठिकाणी विधानसभेमध्ये झाला. प्रवीण भाई बहुत कम वोटों से हारे साक्री में, वो जीतने जा जीतने ही वाले थे ऐसा हम सबको लग रहा था, लेकिन आज भी वहाँ पे हमारी ताकत बहुत है. साक्री में आज भी कुछ भी हो जाए तो आने वाली पंचायत समिति, जिला परिषदों में हम लोग अच्छी सीट लेने वाले हैं. वही परिस्थिति सिंदखेड़ा में है. अगर सिंदखेड़ा में हम लोगों ने ठीक से अगर प्लानिंग किया, नियोजन किया, तो सिंदखेड़ा के हर गांव में कांग्रेस कमेटी के कार्यकर्ता ही बड़ी संख्या में है. सिर्फ उनको अपने को ताकत देने की, उनको प्रवाह में लाने की आवश्यकता है. वो हम लोग करेंगे. धुलिया शहर में काम करेंगे, शिरपूर में काम करेंगे आणि पुन्हा एकदा या संपूर्ण जिल्ह्याचा काँग्रेस पक्ष हा पुन्हा एकदा चांगली ताकदीने उभारी घेईल अशा प्रकारचं.
महाराष्ट्र राज्याचे काँग्रेस प्रभारी रमेश चेन्नीथला यांच्या आदेशानुसार आणि प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या मार्गदर्शनाखाली अखिल भारतीय काँग्रेसचे सचिव तथा महाराष्ट्र काँग्रेसचे सहप्रभारी बी एम संदीप यांच्या अध्यक्षतेखाली आणि महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे कार्याध्यक्ष माजी आमदार कुणाल पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत धुळे जिल्हा काँग्रेस कमिटी, धुळे शहर काँग्रेस कमिटी आणि मालेगाव शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या पदाधिकाऱ्यांची आढावा बैठक सव्वीस मार्चला दहा वाजेला धुळे या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे. भडगाव पोलीस स्टेशनच्या वतीनं नवीन कायदेविषयक कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. नवीन कायदेविषयक सखोल माहिती सरकारी अभियोक्ता रवींद्र पाटील यांनी उपस्थितांना दिली. यावेळी भडगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक पांडुरंग पवार यांनी रवींद्र पाटील यांचा सत्कार करत कार्यशाळेला सुरुवात केली. यावेळी रवींद्र पाटील यांनी पोलिसांसह नागरिकांना नवीन कायद्यांची सोप्या भाषेत उदाहरणासह सखोल माहिती दिली आहे.
वर्षाची शिक्षा लागली, मग मी तर मंत्री आहे, मला काय शिक्षा लागली? चालणार नाही. सर्वांना कायद्याप्रमाणे जर गुन्हा दाखल झाला तुम्हाला उत्तर द्यायचं आहे आणि उत्तर देऊन तुम्हाला ते फेस करावं लागणार आहे. म्हणजे कायदा सर्वांसाठी समान आहे. Equal protection of law, equality before law, freedom of speech and expression हे फंडामेंटल राईट्स आहेत. आपल्या राज्यघटनेमध्ये दिलेले प्रिन्सिपल, डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल्स आहेत, ते आपण कशाचं संरक्षण केलं पाहिजे. पुढे पार्लमेंटच्या अनुषंगाने आपण जर बघितलं तर पार्लमेंटची उत्प निर्मिती कशी होते, विधानमंडळाची कशी होते, खासदार कसा नियुक्त होतो, आमदार कसा नियुक्त होतो, पंतप्रधान कसा बसवला जातो, म्हणजे माझं राष्ट्र हे कसं चालतं एक लक्षात घेताय, लक्षात येते तुमच्या, माझं राष्ट्र कसं चालतं हे ठरवणारी नियमावली म्हणजे राज्यघटना आहे. लक्षात आलं? किती सरळ भाषेत सांगितलं. प्रत्येक माणसानं आपल्या घरामध्ये, प्रत्येक व्यक्तीने आपल्या घरामध्ये ज्याप्रमाणे आपण कुराण, भगवद्गीता, एकनाथी भागवत, तुकाराम गाथा ज्याप्रमाणे असतो त्याप्रमाणे आपल्या घरामध्ये असू द्यावं. कधीतरी महिन्यातून दोन महिन्यातून एखादं पुस्तक काढावं आणि एखादं पान वाचावं, बघा आपल्याला काय जमतं ते. तर गुन्हा तपास करत असताना जर पोलीस अधिकाऱ्याने तुम्हाला नोटीस दिली की तुमच्या विरुद्ध अशा अशा प्रकारचा गुन्हा आलेला आहे, अशा अशा प्रकारची फिर्याद आलेली आहे, सदरचा गुन्हा हा सात वर्षाच्या आतील आहे, आम्ही तुम्हाला नोटीस देतो आहे की तुम्ही तपासाकामी हजर राहा. तो व्यक्ती जर हजर झाला तर त्याला अटक करण्याची गरज, मात्र तो जर आला नाही त्याला डायरेक्ट अटक नाही करता येत, त्यांना न्यायालयात जावं लागतं. पोलीस स्टेशनची न्यायालयाची ऑर्डर घेऊन मग ते अटक करता येत. म्हणजे बऱ्याच वेळेस आपण उठसूट उठसूट म्हणतो अटक करून टाका, नाही, तरतुदी आहे. आता मगाशी तुम्हाला बोललो की आता सर माझं काय कर्तव्य आहे, काय आहे, जास्त बोलू नये की सर्व काही लोक त्यांनीच करावं, आपण नाही काय करायचं बुवा. तुमच्या समोर गुन्हा करतोय, तुम्हाला देखील आता पॉवर्स आलेले आहे. सर मला कापूस लावला, त्याच्यावरती पेट्रोल टाकलं आणि तो गावातून फिरतोय, त्याला चिटकू का, त्याला चिटकू का, ही कमिट ऑफेन्स. किंवा एखाद्या त्याने घर जाऊन टाकलंय आणि आपण वा त्यानं घर बाहेर अजून त्यानं चालेल का? आपलं कर्तव्य काय आहे? का नाही तुम्ही उपयोग करत? तुम्ही त्या व्यक्तीला तत्काळ.
जो कायदा आहे बी एन एस बी एन एसच्या तरतुदी प्रामुख्याने आपल्यामध्ये काय होतं, अनेकांच्या अ, अटकेचं उदाहरण आपल्याला सरांनी सांगितलंय. आमच्याकडे येतात साहेब, गुन्हा दाखल झाला, अटक करा. त्याच्यानंतर काय झालंय, या गोष्टी पोलिसांनी अशाच केल्या, पोलिसांनी तशाच केल्या. या बाबतीमधलं आपल्याला माझ्या मते आपलं निराकरण साहेबांनी चांगल्यापैकी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि सर, आपण आपला मोलात अमूल्य वेळ दिला. आमच्या सर्व नागरिकांना, ज्येष्ठ नागरिकांना, सर्व पत्रकार बांधवांना, आमच्या पोलीस बांधवांना, पोलीस
यावेळी भडगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक पांडुरंग पवार, एपीआय गणेश मस्के, पोलीस उपनिरीक्षक सुशील सोनवणे, पोलीस कॉन्स्टेबल हिरा पाटील, प्रवीण परदेशी, सुनील राजपूत, निलेश बर्मनकर, विजय पाटील, पत्रकार शकील शेख, अशोक परदेशी, श्यामकांत देसले यांच्यासह पोलीस अधिकारी, कर्मचारी आणि मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे.